हे आपण सगळे संत मायबाप. काय सांगायचं, काय करायचं, हा जो आपल्या डोक्यामध्ये झालेला भ्रम, हा झालेला भ्रम साधू संत काढतात. आणि भ्रम कळायला पाहिजे. नेमकं नेमकं काय कळायला पाहिजे की उपनिषदाचे अकरा स्कंद आहेत. किती? अकराव्या स्कंदामधलं शेवटच्या स्कंदामधलं जे काढलंय सार कुणी? नाथांनी. आणि त्याचं नाव आहे एकनाथी भागवत. आणि त्या एकनाथी भागवत मध्ये अध्याय क्रमांक चौदा, किती? अध्याय क्रमांक चौदा, बावीस, तेवीस आणि चोवीस, तीन श्लोक आपण पाहू. नाही का थोडा थोडा गोषवारा पाहू की काय सांगितले आणि काय त्याच्याबद्दल चाललेली भूमिका. असं तुम्हाला आपल्याला आता जे कळलं ना, बाबा जे बसवायचे ना पाच पाच मिनिटात, ते नफरवाडीत काय चाललंय ते कळण्यासाठी त्यांना सगळा गोषवारा कळायचा की नेमकं चाललंय काय. हजारे काकाला बसवलं, नेमकं त्या पाटोद्यात अलीकड नदीच्या अलीकड चाललंय काय हे ते पाच मिनिटात सांगून टाकलं त्यांनी. आणि हा गोस्वारा आपल्याला कळत असतो. तुका म्हणे कळे
चाचपणी
चाचपणी, हा बडबडीची वाणी अथवा सत्य.
बडबडीची वाणी आता सत्य.
तुम्हाला सांगतो का, त्या लाडूचा भुगा करायला, भाकरी करायला सगळ्याला येत आहे का नाही? पण ती लाडूला ती चाचणी घ्यायची असते ना पाणी, ते सगळ्याला नाही जमत. होत जमत, पण मग साखर तरी दिसते, काहीतरी दिसते, मग त्याच्यात ते टॅलेंट पाहिजे, आहे का नाही? तसं हे माणसं बाबा लोक ज्यावेळेस बसवायचे त्यावेळेस मला कळत नव्हतं की काय ते आपला अंदाज काढायचे आणि त्यांनी कुठं कुठं काय चाललंय, मग त्याच्यावर ते बोलायचे. आणि ते बोलल्याच्या नंतर बाकीच्यांचं म्हणायचे आम्हाला काही घेणं नाही, तुमच्या त्याच्याबद्दल असलेल्या तुमच्या आपल्या असलेल्या शंकाचं निरसन करायचं. आणि हा संवाद व्हायचा. जसा कृष्णाचा अर्जुनाचा संवाद आहे, ह्या भागवतामध्ये कृष्णाचा आणि उद्धवाचा संवाद आहे, तसा तो संवाद झाल्याच्या नंतर मग कळते. हा या जगामध्ये अगोदर सुरुवातीला आणि हे पाहायला जर पाहिलं, जर कुणी आलं शास्त्रज्ञ तत्वज्ञ, तर त्यांना आपण दाखवून त्यांचा तिथं काटा बसू शकतो का? तर ज्यावेळेस ते विचारायला येते, एक जण बाबा म्हणले मुलगा आला आणि त्याला मारलं. आता कमन मारलं, बाबांनी काय खबर बात नाही. आणि तो गेला आईला सांगितलं मला लय मारलं, मला लय मारलं. आणि मग त्याचे आई वडील भांडायला आले बाबाला, कमान मुलाला मारलं. त्यांनी मारलं हे खरंय, पण कमान मारलं हे तुम्ही तुमच्या मुलाला विचारा. तो काही सांगा म्हणला माझ्या आई बाप लय नालायक आहे म्हणून मारला. आता ते काय आई वडील काय म्हणते, अजून आमच्या देखता मारा, कारण तो जो बोललाय ते खरं नाही ना. आणि मग तुम्हाला बोलले तुम्ही मारलं, चांगलं केलं का वाईट केलं? पण आधी कसं वाटत होतं, आमच्या पोराला कसं मारलं असं वाटत होतं. पण ते काय कारण घडलं मग मात्र आई वडील सध्या म्हणते तो आम्हाला नालायक म्हणतो, म्हणलं अजून मार. मग तसं साधू संतांचं हे वाङ्मय न पाहता न समजून घेता हे अठरा पद्म महाभारत कुणी लिहिलंय?
व्यासाने.
व्यासांनी. मग व्यासांनी अठरा पद्म महाभारत लिहिल्या नंतर त्यांना गुरु उपदेश झालाय का आधी झालाय? आहे का माहित कोणाला?
हम्म.
हा, आणि मग त्यांनी लिहिलं ते काही अर्थ नाही त्याला, असं नारद महर्षी म्हणतात. मग आता ज्ञाने नामदेवराय कीर्तन करीत होते, गुरु भेटायच्या आधी का नंतर?
आधी.
आणि मग ते केलेलं काही उपयोग नाही तुझा. अशी आपली क्वालिटी आहे, अशी आपली क्वालिटी, इतकी क्वालिटी आपली, यांनी काही केलं तरी झिरो बजेटमध्ये. हा, कारण त्याला अर्थ नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला सद्गुरूचा वरदहस्त भेटन आणि त्या दिवशीपासून आपल्याला असं कळतं की आपण काही करत नाही आणि तो करतेपणा घेत नाही. आणि ते जे म्हणतात ना आम्ही केलं, हाच घोटाळा झाला, बस दुसरा काही नाही. आणि मग ती गोष्ट मग ह्यांनी केली, एवढं करून सध्या त्या व्यासांना काही सुख शाश्वत समाधान नव्हतं.
सोनं.
आणि मग व्यास एवढं करून जर असमाधानी तर बाकीच्यांचा विचारच करा. हा, असे किती आहेत. मग एवढं करून समाधानी नाहीत आणि आपण समाधानी का? तर आपल्याला संप्रदाय भेटला. आणि संप्रदाय वेगळा म्हणणाऱ्याला अहो का इथं काय सांगितले पहा, अध्याय क्रमांक किती?
चौदा.
चौदा आणि श्लोक क्रमांक बावीस. हे का का सांगतो मी? जर कुणी आपल्याला बोलायला लागलं तर आपल्याला प्रूफ पाहिजे की कुठे ते, कशामध्ये आहे, हा. आणि ते सांगण्यासाठी पहा मा बावीसवा श्लोक आहे चौदाव्या अध्यायात एकनाथी भागवतामध्ये. माझ्या भक्ती वाचून कर्म धर्म केवळ भ्रम आहे. तुम्ही देवाच्या नावावर भक्ती जे चालली जगामध्ये, कोण भक्ती, सप्ताह चाललाय, जप चाललंय, तप चाललंय, सप्ते चालले, दिंड्या चालल्यात, वाऱ्या चालल्यात, मंदिरं चालल्यात बांधायचे, पायी दिंड्या चालल्यात, जप तप काय म्हणून नाही भक्तीच्या नावावर. पण जसं व्यासांनी एवढं करून ते झिरो बजेट तसं, आणि सांगतोय कोण? स्वतः देव कृष्ण सांगतोय, कर्म धर्म केवळ भ्रम आहे. आता कर्म धर्म केवळ आहे आणि भक्ती मग सगळे करतात, मग भक्ती करतात, मग देव भेटला का, कळाला का? आणि भक्ती चालू का नाही? चालू आहे. मग देव भेटला नाही, कळाला नाही, याचा अर्थ तो काय आहे? त्याला ते जे करतात त्याला भक्ती नाव ठेवतात, म्हणून हा भ्रम आहे. ह्याला काय पुरावा आहे? पहा, माझ्या भक्ती वाचून कर्म धर्म केवळ भ्रम आहे, कारण त्यात माझ्या प्राप्तीचे वर्म चुकलेले आहे. त्यांनी दिंडी करून द्या, वारी करून द्या, मठ बांधून द्या, दिवसेंदिवस उपाशी राहून द्या, जप करून द्या, तप करून द्या, उपाशी राहून द्या. आता काय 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 काय, आता सकाळपर्यंत बी मी काय काय म्हणत राहिलो तरी काही बी त्याच्यामध्ये करू द्या, पण माझी प्राप्ती झाली का? तर नाही. माझ्या प्राप्तीचे ते काय झालेले, ते वर्म चुकलेले तर म्हणून त्या भक्तीच्या नावावर जे जे काय कर्म धर्म करते ते त्यांचा भ्रम आहे. कारण दुर्योधनाला सध्या वाटत होतं मी धर्मासाठीच लढतोय, पण त्याचा धर्म होता का अधर्म होता? पण त्याला कळलं का? नाही कळलं. बरं, देव त्याच्या जवळ होता का लांब होता? समोर होता, पण कळला नाही. आणि तो जे करीत होता त्याला तो धर्म म्हणत होता का अधर्म म्हणत होता? धर्म म्हणत होता, पण त्याच्या हातून अधर्म घडत होता, पण त्याला काही कळत नव्हतं. म्हणून माझं वर्म जर चुकलं तर ते कर्म धर्म भ्रम आहे तुमचा, कारण माझ्या प्राप्तीचे वर्म चुकलेले. मग आम्ही सगळं केलं पण देव प्राप्त झाला का?
आणि वर्म चुकले तर मेळ बसणार नाही पहा. आणि ते जे केवळ माझ्या भक्तीनेच देव प्राप्त होईल, बाकी आन साधन ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेव म्हणे मी सद्गुरूचा दास, नेने साधनास आन काय. मला काहीच एवढं लिहिलं, एवढं ज्ञानेश्वरी हे केलं, एवढं वाङ्मय तयार केलं, तरी ते म्हणतात मला काही कळत, मला एवढंच कळतंय, मी माझ्या निवृत्तीनाथांचा दास, बस दुसरं साधन मला माहीत. काय भाव असन, काय असन, विचार करा पहा. म्हणून तो धर्म देखील परिणामी अधर्म ठरतो. जे म्हणजे धर्म करायला गेलेला अधर्म ठरतो.
जय.
धर्मच करायला लागलाय, पण काय जर वर्म नाही कळालेलं असलं माझ्या प्राप्तीचं तर ते धर्म नाही अधर्म आहे. आता सांगा, ज्याला देव मग जेवढी बी चालली खटाटोप, त्यांनी देव तुम्हाला प्राप्त झाला का? आणि नसेल झाला तर ते तुमचं धर्म तुम्ही मानताय, पण देव म्हणतो ते अधर्म. त्याला काय भागवत साक्षीला अध्याय चौदावा श्लोक क्रमांक बावीस. तुम्हाला देव प्राप्त होण्याचं वर्म माहीत झालं का? नाही झालं तर तो अधर्म आहे, पण त्या अधर्माला तुम्ही म्हणता भक्ती आहे, तुम्ही म्हणता देव देव, तो अधर्म आहे. वा, माझ्या भक्ती वाचून आता काय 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 सत्य बोलायचं, हा असं सांगतात ना. पहा नीट लक्ष द्या, माझ्या भक्ती वाचून सत्य बोलणारा, नीट कान खोलून ऐका काय म्हणतोय, माझ्या भक्ती वाचून माझं वर्म चुकल्या माहीत नसल्याशिवाय तो लय खरा बोलतो. काय म्हणते, माझ्या भक्ती वाचून सत्य बोलणारा तो मनुष्य जन्म अंधा असे जाणावे. खरं बोलणारा काय, जन्म अंधा. आणि जन्म अंधा म्हणजे जन्मताच अंधा, तर तो आईला ओळखीन का हो?
सवय.
आणि बापाला?
कोणालाच
आणि खरं तर लय बोलतो, काय त्यांचा परमार्थ वेगळा आहे, त्यांचा संप्रदाय वेगळा. अरे तो आईला आणि बापालाच ओळखी ना, तू जन्म अंधा आहे, तुला ह्या संप्रदायाची खबर बात नाही, आणि तू बातम्या कुठल्या चालल्यात तुझ्या, म्हणजे तू जन्म अंधा आहे, तू खरं बोलतोय, तुला असं वाटतंय, पण तू कसा आहे, जन्म अंध आहे. मग तू आईला ओळखीत नाही, बापाला ओळखीत नाही, भावाला ओळखीत नाही, गावात सूर्य उगवल्याला कळण होय त्याला.
आणि त्याला जर आपण म्हणलो बघा ना दिवसाच्या बारा वाजल्यात तरी ह्याला किती सांगतो तरी हा ऐका नाही, सूर्य उगवला म्हणलं तरी तो म्हणतोय कुठं उगवलाय, कळन का त्याला? कारण तो कसा आहे, जन्मांध आहे. कोण? परमार्थात खरं बोलणारा, सत्य बोलणारा तो जन्मांध आहे. का? तर त्याला फक्त केवळ माझं प्राप्तीचं वर्म माहित नाही, माझी भक्ती माहित नाही. सत्य बोलतोय तो, पण तो जन्मांध आहे माझ्या प्राप्तीच्या विषयामध्ये. आणि जर माझ्या प्राप्तीच्या विषयी तो जन्म अंध आहे, तो आईला जाणत नाही, बापाला जाणत नाही, तर संप्रदाय काय जाणणार आहे? जगात पहिले पाच संप्रदाय होते. जगात किती संप्रदाय होते? पाच. कोणचे कोणचे? सौर, शाक्त, गाणपत्य, शैव आणि वैष्णव. किती संप्रदाय होते?
पाच.
आता पुरावा दिला का नाही मी? ह्याला कोणी तोडीन का? आणि हे शास्त्र येतं, हे बोलणं आहे ना शास्त्रातलं. सौर, शाक्त, गाणपत्य, शैव आणि वैष्णव. पण हे सौर, शाक्त आणि गाणपत्य हे तीन संप्रदायांना उपास तापास, देवीची पूजा, मूर्तीची पूजा ह्याच्यामध्ये तीन बाद झाले, कर्मकांडात गेले.
कर्म.
त्याच्यामुळे हे नाम महात्म्य भक्ती मार्ग प्राप्त त्याच्यात राहिलं नाही. हे तीन बाद झाले आणि राहिले शैव आणि वैष्णव, हे दोन संप्रदाय राहिले. आणि ह्या दोन संप्रदायाचे दोन दोन उपसंप्रदाय झाले, स्वरूप आणि प्रकाश शैव आणि वैष्णव संप्रदायाचे चैतन्य आणि आनंद. हे किती झाले?
सहा.
चार.
चार.
चार झाले. दोनचे दोन दोन झाले ना, तर ते चार झाले. मग ह्या चारी संप्रदायाला माऊलीनी एकत्रित केलं आणि त्याचं नाव आहे ज्ञानदेव रचिला पाया.
पाया.
आणि ही चारी संप्रदाय मग म्हणले तुम्ही आजपासून तुम्ही शैव म्हणायचं नाही, तुम्ही प्रकाश म्हणायचं नाही, तुम्ही स्वरूप म्हणायचं नाही, तुकाराम महाराजाचा चैतन्य तुम्ही चैतन्य म्हणायचं नाही, नाथांना तुम्ही आनंद संप्रदाय म्हणायचं नाही. मग तुम्ही आपण चौघांनी काय करायचं, तर वारकरी संप्रदाय म्हणायचं. मंडळाचं नाव जसं ठेवतो तसं त्यांनी एक ग्रुप बनवला आणि त्या ग्रुपला नाव ठेवलं आपण वारकरी संप्रदायाचे. आणि त्याचा माऊलीने वारकरी संप्रदाय केला. आणि त्या वारकरी संप्रदायात आपण मेन स्तंभ आहे स्वरूप, प्रकाश, चैतन्य आणि आनंद हे चार संप्रदायाचा मिळून वारकरी. वारकरी काही वेगळा विशेष काही नाहीये. आणि वारकरी संप्रदाय ह्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदेव रचिला आणि उभारिले देवालया.
देवा.
या भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी ह्या चौघांना मिळून म्हणले आपण हे काम करू, याचं नाव वारकरी. तुका म्हणे लक्ष लक्षोनी अंतरी तोच वारकरी पंढरीचा. तुका म्हणे पंढरी उमगा नाही तर अखंड शिमगा.
ती उमगा बाबानो पंढरी कळून घ्या, नाही तर अखंड शिमगा होईल. आणि तुम्ही ते करण्यासाठी ते म्हणतात माझी भक्ती भेटल्याशिवाय मी मात्र प्राप्त होणार नाही. आता सत्य बोलणाऱ्याला जर जन्म अंध संतांची भाषा कळत, लोक तर म्हणतात वा काय सत्य बोलतोय तुमका. अरे तो दुनियाचं खरं बोलतोय, पण ते खरं जो बोलतोय ना ते खरंच नाहीये. लटिका हा आणि सर्व हा आणि वाया येरझार, आणि ते हरिवित बद्दल तर हा बोला नाच. अडीच तास तीन तास बोलतोय पण दुसरंच बोलतोय, मुद्द्याचं तर काय बोला ना. मग जरी तो खरं बोलत असला तरी तो देवाबद्दल जन्म अंध आणि तो काय देव होणार. आणि देव प्राप्त मग सगळं जरी चाललंय, सगळं जरी चाललंय पण देव प्राप्त आहे का? नाही. कुणाला भेटलाय का? नाही. कळतोय का? आज जी आपली स्थिती आहे तुम्हाला सांगतो, ही केवळ आणि केवळ संप्रदायाची. आणि संप्रदायाच्या स्थितीतून नाम जे सांगितले त्याला तुम्हाला सांगतो, हरिविजय काढा, शिवलेला अमृत काढा, कोणचे बी ग्रंथ काढा, त्याच्यात आपलं नाव संप्रदायाचा उल्लेख आहे. त्या श्रीहरी श्रीधर कवी आहेत ना, श्रीधर कवी, ते आनंद संप्रदायाचे. हे सगळे ग्रंथ आपल्या संप्रदायाने उत्पन्न केले. आपलं म्हणणं म्हणजे इथं महामूर्खपणा आहे, कारण हे जगच आपलंय, हे विश्वच आपलंय, आणि त्या आपलेपणात परका नाहीच आहे. आणि ह्याला म्हणतात भक्ती. एक दृष्टांत सांगतो, बाबा म्हणायचे नव काल्याची मटकी लय फोड येते, काल बी लय खाल्ले ते. आणि भक्ती म्हणजे काय सांगतो मी, नवरा आणि बायको एक का दोन, आणि उत्तर झाली पाहिजे, संवाद झाला पाहिजे बायका, निक्क म्हणण्यासाठी नाही, ते आतमध्ये आपल्याला कळालं पाहिजे. नवरा आणि बायको एक का दोन? दोन. तुमचं काय मत आहे? काय म्हणावं बाबा, त्या साड्या घालत्यात, आपण कपडे घालतो, ते दोनच ना. मग असा प्रसंग आला बाबा काय म्हणावं, मग नवरा आणि बायको दोन, तर म्हणले तुम्हाला मुलं आहेत का? मग म्हणले नवऱ्याची कोणची आणि बायकोची कोणची? हा काय बाबा आम्ही एक नाहीत का? हा? हे तत्वज्ञान हसण्याचा विषय नाही, हे संतांची भूमिका आहे, संत भेटल्याची खूण आहे. हे काय वर्म आहे, नुसतं नाही म्हणायचं एक आरी आत्मा जीव शिव समन वाया तू दुर्गमी न घाली म्हण. नवरा आणि बायको एक का दोन? तर एक आहे.
नवरा आणि बायको, नाही तर नवऱ्याची वेगळी मुलं दाखवा आणि बायकोची वेगळी मुलं दाखवा, आहेत का? नवरा आणि बायको दोन दिसतेत, हा व्यवहार आहे. नवरा आणि बायको हे दिसतेत, हा व्यवहार आहे. पण संतांना जे सांगायचंय अद्वैत तत्वज्ञान काय सांगायचंय, हे जरी व्यवहार दिसत असला तरी त्याच्यामध्ये आपण एक एक कसं पहा, आपल्याला डोळे किती इथं? दोन व्यवहार. हे नाकाचे छिद्र किती आहेत? दोन. हे किती इथं? दोन. हे आणि हे किती इथं? हे इतक्या जोड्या सांगितल्या, दोन दोन दिसायला आहेत ना. पण होठ जरी दोन असले तरी बोलतोय, कान जरी दोन असले तरी ऐकतोय,
एकच.
डोळे जरी दोन असले तरी पाहतोय,
एकच.
आणि स्वा दोन छिद्र जरी असलं तरी श्वास एक घेतोय का दोन घेतोय?
एकच.
हा दिसायला व्यवहार दोन आहे, नवरा आणि बायको, ह्या जग दिसायला व्यवहारात दिसतंय तसं, पण ही अद्वैत कुसरी विरळात जाणे आणि ती अद्वैत भक्ती कळणं याचं नाव भक्ती आहे. भक्ती म्हणजे काय वेगळं गणगोळ्या उगळणं आणि उगं बोंबलत फिरणं नाहीये. हा, आपण सगळी दिसायला वेगळी वेगळी येतात पण असायला एक, याचं नाव भक्त आहे. आणि विभक्त म्हणजे दोन पण आहे. एकच कुटुंब विभक्त झालं आणि भक्त होतं म्हणजे एकत्रित होतं, आणि विभक्त म्हणजे दोन झाले. देव आणि भक्त दुजा नाही विचार. देव आणि भक्त वेगळे नाहीत. तुम्ही आपण सगळे दिसायला जरी वेगळे असलो तरी एक ज्याला कळलंय, जो एक झालाय त्याचे नाव काय आहे? भक्ती. आणि हे वर्म त्या अनुग्रहाशिवाय कळत नाही. आणि त्या अनुग्रह भेटायला, ते नाम भेटायला संप्रदाय लागतो. आणि संप्रदाय पूर्वक असलं तरच ते फळाला येतं, अन्यथा कळत नाही. म्हणून आपल्याला जे भेटलेलं आहे, नाथांचा संप्रदाय, तुकाराम महाराजांचा संप्रदाय, ज्ञानेश्वर महाराजांचा संप्रदाय, तसाच आपला संप्रदाय. तिकडं नाथांकडे जनार्दन स्वामीकडे गेलं दत्तात्रेयांनी, आणि आपलं नारायण महाराज जालवणकडे गेलं. तिथून आलेला फाटा एकच आहे आणि तेच ज्ञान आपल्यात आहे. आपण कधी ज्ञानेश्वरी भागवत सोडून दुसरं काही केलं का? नाही, त्यातलंच ते ज्ञान आहे, वेगळं नाहीच आहे काही. मला सांगा, नदी, वडा, समुद्र, गंगा, गटार, नाल म्हणायला वेगळे आहेत, असायला एक आहेत का दोन?
एकच.
एकच आहेत. आणि हे कळण्यासाठी भाग्यवान लागतो, संप्रदाय लागतो. नाही तर करंट्या कपाळ म्हणतात, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा आणि रामकृष्ण पैठा कैसा निभे.
पैसा.
आणि तो परमात्मा आपल्याला त्या नाम रूपाने, नाम रूप एक आहे.
नाम रूप एक आहे आणि ते कळणं गरजेचं आहे. काल एक त्या महाराजांनी दृष्टांत दिलता, म्हणले एक वडील होते आणि त्यांनी लई शेती पिकवायचा, लई शेती पिकवायचा. त्याचा मुलगा गेला पुण्याला शिकायला, इंजिनियर झाला मोठा. त्यांना बाबा तुम्ही साठ वर्ष शेती केली पण काही उपयोगाची नाही, तुम्ही काढून काढून वांग्याला किती वांगे आणत असतान, किती म्हणले,
झाडाला झाडाला वांगे किती आणले?
हा किती आणत असतान विचारलं वडील किती म्हणले,
दोन किंवा चार.
दोन किंवा चार. आणि हा पट्ट्या काय म्हणला, एक हजार, एक हजार वांगी त्या झाडाला आणतो.
हजार.
आणि मग हे म्हणलं बापाने नेलं रानात, रानात नेलं ते म्हणलं ह्या झाडाला किती वांगे आले असते तुमच्या कारकिर्दीत? ते म्हणले एक बी नाही. ते म्हणले नाही, ह्याला मी हजार आणू शकतो. त्यांना ते वांग्याचं झाड नाही, ते मिरचीचं झाड. म्हणजे ह्याला कागदातलं सगळं माहीत झालंय पण वास्तव स्वरूप वांग्याचंही का मिरचीचं झाडच माहीत नाही. तसा देवाबद्दल ब्रह्माबद्दल आवाची बाबा बोलतोय पण देव काय मदल त्यांना ती खबरच नाही. आणि आपल्याला त्या अनुग्रहाच्या माध्यमातून त्या नामाच्या योगाताने जो ब्रह्म आहे तेच आपण आहेत असं नाम सांगत आहे, त्याचा फक्त कळून. आणि जर तेवढंच नाही कळालं तर माऊली म्हणतात नामरूपा नाही मेळ आणि अवघा वाचेचा गोंधळ, तसा गोंधळ चाललेला आहे. म्हणून आपल्याला संत मालिका भेटली. आपण बोलायला तुम्हाला सगळं लई खूप आहे, पण आपण थोडं थोडं बसलं आणि ह्या बसल्याने काय होतं, एक एक उर्मी जेव्हा नवीन यायचं होत ना तेव्हा असं सुरुवातीला असं व्हायचं, आता टाव करायला लागले सुरुवातीला, मग ते हळूहळू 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 आपल्यात वाढत चालतं आणि त्याच्यामुळे सतत सत्संग पाहिजे आणि सत्संगातून एक उर्मी तयार होते, आपल्याला भेटते.
वाढ.
आणि हे काही कोणाला मोठं नाही, आपला फक्त त्याच्याबद्दल असलेला संशय निघाला पाहिजे आणि संशय निघलेला आहे, पण एक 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 गोष्ट कळाती आणि मग जगाचं काही घेणं देणं नाही आपल्याला. हे हे सगळं ग्रंथ आहेत ना आपल्यासाठी, आणि ते आपल्यासाठी कुणी कुठं जाऊ द्या. आणि जर बैठक बसली बाबा म्हणायचे कुठं जाऊ द्या, न्यायला जाऊ द्या, आपल्या आपलीच गोष्ट बरोबर आहे. हा कुठं जाऊ द्या, केवढा बाबा असून द्या, कुठं जाऊ द्या, आपण जे म्हणतो ते बरोबर आहे. कारण आपलं कशाला धरू नये शास्त्राला. आणि आपल्याला संप्रदायपूर्वक मालिकेपूर्वक प्रूफ आहे. त्यांना जर म्हणलं तर अजून मोठमोठ्याने त्या वश व्यासांसारख्यांना गुरुच नाही, त्यांनी अठरा पद्म महाभारत लिहिले, तसं बोलणारे लय येत, करणारे लय येत, पण त्यांना अजून गुरुच नाही, संप्रदायच नाही. ज्यांना बायको आणि नवरा एक आहेत का दोन माहीत, ते अजून स्त्रियांनाच तिथं येऊ देत नाही तर केवढा मोठा मानला तरी काय उपयोगाचा आहे? म्हणजे अजून त्यांना खबर पाहत नाही आणि आपण त्यांना डोक्यावर घेऊन नाचतो. म्हणजे त्यांची काय मला कदर काय नाही. वास्तव स्वरूप कळावं त्यांना बी जगाला बी, हे संतांचं मत आहे. आणि ते आपण सांगतो, याचा अर्थ आपण काही कुणाची निंदा वगैरे काही करत नाही, पण वास्तव स्वरूप जगाला कळावा याच्यासाठी साधू संतांनी हे शास्त्र काढले. आणि त्या पद्धतीने आपण वागलो तर आपल्या बोलण्याला एक धार असते ना, आपल्या पाठीमागं संप्रदायाचा एक आशीर्वाद असतो. हा, आणि त्या आशीर्वादाने तुम्ही काही बोला, लोक तुमचं मानलं पाहिजे. आपल्याला का मानण्याचं कारण आपल्या मागं संप्रदायाची ताकद. हा, आणि प्रूफ आहे तो कुठं गेला तरी आता ह्या बाकीकडे नाही. सांगा, ड्रायव्हर कंडक्टर झाले त्यांच्याकडे बॅच बिल्ला लायसन काय असतं का नाही तुमच्यात?
मस्त.
हा, तसंही आपल्याकडे, बाकीकडे नाही. आणि ते जर म्हणलं तर राग येतो. ते जर आणि ते आहे का नाही चेक करण्यासाठी अर्जुनाचं आणि दुर्योधनाचं लागलं होतं. हा, तसंच आहे. पण खरं आपल्या पदरात, पण माझ्या भक्तीशिवाय ते प्राप्त होणार नाही. अजून फक्त दोन ओळी वा वाचल्यात आहे आणि मी म्हणत होतो तीन श्लोक, आता पुढच्या बारीने बघू, हे की नाही. झालेली सेवा खूप चांगले, झालेली सेवा हृदयस्थ सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा आणि तुम्ही जमलेले सगळे चक्केव बाबा, ह्या सगळ्यांच्या राधाताई आले, गर्जे बाबा, हजारी काका, आणि तुम्ही खरंच तुम्हाला सांगतो पंधरा दिवसा आठ दिवसा बसलं पाहिजे. ह्या बसण्याने काय होतं, एक एक वरून तुमच्या बोलण्यामधून हे एवढं आणि तेवढं निरसन झालं, आपण पुढं पुढच्याला सांगा आणि ते जर समजलं पुढच्याला तर दहा जण अजून समजून घेतात असतात. म्हणून सांगायचं नाही तर का आपल्याला मतदान करायचे का काही काय नाही. त्यांच्या शंकेचं निरसन केलं तर ते अजून आपल्याला सहाय्य होणार. म्हणून त्यांच्या.